हाय गाई, झाला का नाश्ता पाणी? मी आत्ताच नाश्ता केली. आता काय करणार, टेन्शन बी राहिलं तर खावंच लागते. ही शरीर देवानं दिलं आहे, याच्याशिवाय जमत नाही. लय नाही तिथं थोडं तरी खावंच लागते. नाही खाल्लं की मग हो का, आता मला सकाळपासून चक्कर यायली, रात्री पण जेवली नव्हती टेन्शनमुळं बरं का. टेन्शन माझ्या इतकं पाचवीला पुंजलेलं, पण तरी पण ते राहत नाही ना पोट. गोळी खाली हो का आत्ताच मी, पित्ताचा त्रास त्याच्यात बघा, गोळी खाली आणि अर्धी भाकर भेंडीची भाजी खाल्ले मी आता. तर तुमचं झाला का नाही नाश्ता? आणि एकदम चविष्ट छान खमंग भेंडी मस्त तोंडला चव आली जरा, कारण की मला लई सकाळपासून चक्कर येत होती. पोरगी म्हणली जरा थोडंसं खाऊन घे, तर मी खाल्ले आता. तर आता माझ्या वाटणीचं काम माझी नात करते, तर कशा प्रकारे करते बघा. भरभरून सपोर्ट आहे बरं का पुरींचा मला, झाडून काढतात आणि सांगते कामं, कपड्याच्या घड्या, सोपे सोपे कामं करायला बघतात. आता असे अजून कळत नाही तेवढं, पण थोडं बहुत प्रयत्न करतात. घर पुसून घ्यायचं मॉपने, एवढे असे सध्या कामं चालू आहेत. आता तुम्हाला दाखवते ते मुली काय करते माझ्यासाठी मदत. चला तर मग. दिदन, काय चालय माय?
तांदूळ निवडते.
तांदूळ निवडते. बाई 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 बाई, वा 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 वा, अशी हेल्प कुणाला तर असेल का बाई? माझं नशीबच चांगलं आहे म्हणायचे. एक बाजूने दुःख तर एक बाजूने यांचं सुख, अशी माझी तरा आहे. कोणतं तर कोणचं दुःखात मी मरून गेले असते मग. दुःख म्हणजे पोराचं दुसरं काय नाही, मला खाण्यापाण्याचं टेन्शन नाही. झालं खाण्यापिण्यात तर मला काय हरकत नाही, पण ह्या दुखण्याचं पोराचं टेन्शन मला नीट हो, चांगलं हो, पोरगं माझं ठणठणीत बरं हो, एवढंच कृपा करावं माझी, एवढीच माझी इच्छा आहे. तर काय पूर्ण काय काय काढलं, काय जाळ्या लागल्यात का त्याला. तांदूळ, राशनचं तांदूळ 2 महिन्याचं एकदा दिले तर ते भातात तांदूळ खातच नाही तेवढं, पोरींला शेंडाच लागते भात. आणि मी तर भाकर खाते, त्यांच्या आज्याला भाकरच लागते, पोरगं तर तिकडे दवाखान्यात, त्याच्यामुळं भातच लागत नाही जास्त. तर जाळ्याला झाल्या त्या तांदळाला, घरात ठेवून कुजल्यावर झाल्या तांदूळ, 2 महिन्यातच जाळ्या लागले बघा. आता हिनं काढून टाकली, काय जाळ्या लांब लांब फेकल्या तिकडं. तर हे अशा जाळ्या झाल्या त्या. खडे माती सगळं नीट करून ठेवणार बघा आता, सगळं व्यवस्थित. लय हुशार म्हणतं बोलायला तर लय रागू रावणे. तर आता रात्री काय झालं बघा, नात माझी काय म्हणते, तुम्हाला विश्वास पटणार नाही, आई माझ्या लेकराचं काय नाव ठेवू गं म्हणते. आता बघा हिचं लगीन कधी व्हायचं आहे, कधी मुलगं होणार, कधी नाव ठेवणार, पण आता स्वप्न तिचे बघा, माझ्या बाळाचं नाव काय ठेवू अशी म्हणते ती.
तर मी आता इथंच स्टॉप करते. फोन आला आहे मला कोणाचं तर. तर नक्की मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगते. बाय. आवडल्यास नक्की कमेंट, लाईक करायला विसरू नका. काय मध्ये फोन आलाय का? थांब जरा.